तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे जे ई रिक्षा आहे, ज्यांनी ज्यांनी मागच्या वर्षी फॉर्म भरले होते त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर हा दिसत नाही आहे. त्यांनी काय करावं, कसं करावं हे कोणाला सुचत नाही आहे. ज्यांनी ज्यांनी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ई रिक्षाचा फॉर्म भरला होता आणि त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर हा कुठेच दिसत नाही आहे, त्यांच्या मॅसेजमध्ये पण त्यांना दिसत नाही आहे आणि त्यांनी कोणची पी डी एफ पण नाही काढून ठेवली. तर त्यासाठीच ई रिक्षाच्या साईटवर त्यांनी नंबर दिलेला आहे की तुम्ही कॉल वगैरे करा. पण जेव्हा मी आज स्वतः त्यांना दोन ते तीनदा कॉल केले आणि मेल पण केला, तर पहिला कॉल जो लावला होता तो त्यांनी व्यस्त होते, तर आम्ही दोनदा आणखी लावलं तर दुसरा कॉल त्यांनी कट केला आणि तिसरा पण कॉल कट केला. त्यानंतर मी त्यांना दुसऱ्या कॉलवर कॉल केला तर त्यांनी तो पण कॉल उचलला नाही. म्हणजे दिव्यांगांची जो दिव्यांगासाठी नंबर दिला आहे हेल्पलाईन नंबर, तो पण काम करत नाही आहे. दिव्यांगांनी हा अन्याय कुठपर्यंत सहन करायचा आहे? का बरं दिव्यांगांसोबत असं होते? दिव्यांगांचा हेल्पलाईन नंबर पण तुम्ही सुरू नाही करत, सुरू ठेवला पण तो हेल्पलाईन नंबर आम्हाला कोणीच रिप्लाय देत नाही, कोणीच कॉल उचलत नाही. असं दिव्यांगासोबत का अत्याचार होतो? नेहमी नेहमी दिव्यांगांनीच का सहन करायचं असं? तर सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी पण आतापर्यंत ई व्हेकलचा फॉर्म भरला असेल दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आणि त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर दिसत नसेल तर त्यांनी एकदा तिथे नंबर दिलेला आहे किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा डिस्प्लेवर तुम्हाला नंबर दिसेल, त्यावर तुम्ही कॉल करा आणि इन्क्वायरी करा. मी खूप बघितलं नंबर, म्हणजे आपली आय डीवर आपला ॲप्लिकेशन नंबर कसा निघणार, मी आधार कार्ड वगैरे टाकून बघितलं, मोबाईल नंबर टाकून बघितला, पण तो नंबर काही निघेना. तर सर्व दिव्यांगांना अशी विनंती आहे की त्यांनी तो नंबर कॉल करून एकदा बघावं की ते कॉल उचलणार आणि त्यांना विचारा की तुम्ही हेल्पलाईन नंबर आम्हाला दिला आहे की दिव्यांगासाठी आहे का कॉल उचलण्यासाठी आहे. हेल्पलाईन नंबर हा दिव्यांगासाठीच आहे, पण आमचा कॉल का उचलत नाही? असा अन्याय आम्ही कुठपर्यंत सहन करायचा? नंतर मित्रांनो, मी त्यांना मेल पण केला. आता मेलवर रिप्लाय यायचा आहे. रिप्लाय आल्यानंतर मी तुम्हाला आणखी एक पुन्हा एकदा आणखी सांगेल की त्यांनी काय सांगितलं आहे. तर ज्या ज्या दिव्यांगांनी रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे ॲप्लिकेशन नंबर त्यांना दिसत नाही त्यांनी त्यांनी काहीच करायचं नाही. तर आता मी तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये सांगतो तो नंबर कसा शोधायचा. आणि तुमच्याजवळ जर मॅसेज असेल मागच्या वर्षीचे तर त्यामध्ये तुम्ही ए एम व्ही असं सर्च करा तर तुम्हाला नंबर दिसेल.
आणि ह्या नंबर जर तुम्ही सर्च केला तर तुम्हाला डिस्प्लेवर पण दिसत असेल, नंबरचं ए एम व्ही असं टाकल्यानंतर तुम्हाला नंबर दिसेल. तुमच्या जिल्ह्यातला कोणता पण तुम्हाला एक कोड दिला दिला जातो, तो कोड तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला मॅसेजमध्ये ज्यांच्या ज्यांच्याकडे जुने मॅसेज असेल त्यांनी तो नंबरमध्ये आपल्या मॅसेजमध्ये किंवा मेल I डीवर एकदा अवश्य चेक करा, कारण की तो ॲप्लिकेशन नंबर आपल्यासाठी खूप गरजेचा आहे. तो नंबर जर आपल्याला मिळाला तर आपण त्यामधून स्टेटस स्टेटस चेक करू शकतो की आपला फॉर्म पेंडिंग आहे की अप्रुव्हल झाला की नेक्स्ट स्लॉट दाखवत आहे. असे अनेक प्रकार आहे. दिव्यांगांनी हा ॲप्लिकेशन नंबर आपल्यासाठी खूप गरजेचा आहे, म्हणून सर्व दिव्यांग बांधवांना अशी विनंती करतो की त्यांनी त्या नंबरवर एकदा अवश्य कॉल करावा आणि ज्यांनी पण आपला ॲप्लिकेशन नंबर दिसत नसेल त्यांना घाई गडबड करू नका. मी तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये सांगतोच तो नंबर कसा काढायचा आणि तुमच्याकडे जर मॅसेज बॉक्समध्ये तुम्ही एकदा अवश्य सर्च करा अशी मी सर्व दिव्यांग बांधवांना विनंती करतो. आणि मेल मेलमध्ये पण तुम्ही एकदा अवश्य सर्च करा, ते तुम्हाला मेलमध्ये मेल I डीमध्ये किंवा मॅसेज बॉक्समध्ये नक्की सापडेल. तुम्हाला सांगायचं होतं मेन गोष्ट म्हणजे तो नंबर दिव्यांगासाठी आहे नाही आणि त्यावर कोणी कॉल पण उचलत नाही, हेल्पलाईन नंबर आहे, पण दिव्यांगांनी हा अन्याय कुठपर्यंत सहन करायचा. धन्यवाद मित्र.